जुने वीज तार काढून नवीन केबल बसवण्यास सुरुवात. बहुजन एकता पॅनल शेळदचे अध्यक्ष शुभम तिडके यांच्या मागणीला यश. बाळापूर तालुक्यातील शेळद ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या शेळद गावात जुने तार असल्यामुळे पावसाळा लागल्यानंतर हे विद्युत खांबावरील सैल झालेले जुने तार तुटून पडतात आणि जुने तार एकमेकांना स्पर्श होतात आणि त्यामुळे वारंवार मोठा स्पार्क होतो. विद्युत खांब पूर्णपणे वाकलेले असून विद्युत तार लोंबकळत आहेत आणि नेहमी पाऊस आला किंवा थोडी हवा जरी आली तरी तेव्हा वीज खंडित होते आणि नेहमी नेहमी नागरिकांना विजेच्या लपंडावाचा त्रास सहन करावा लागत आहे. शेळद गावातील नागरिक वीजप्रमाणे लाईट बिल व्यवस्थित भरतात आणि महावितरणाला सहकार्य करतात, परंतु शेळद गावात वीज पुरवठा बरोबर मिळत नसल्यामुळे महावितरणाच्या वरिष्ठांनी लक्ष देऊन नवीन केबल लाईनची वायरची व्यवस्था करून देण्यात यावी आणि ज्या ठिकाणी विद्युत खांब सुद्धा नाहीत त्या ठिकाणी खांब सुद्धा उपलब्ध करून देण्यात यावे, अन्यथा अशोका फाउंडेशन आणि बहुजन एकता पॅनल आणि समस्त शेळद गावातील गावकरी मिळून महावितरणच्या या भोंगळ कारभाराविरोधात तीव्र आंदोलन छेडेल याची नोंद घ्यावी, अशी मागणी अशोका फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष शुभम पंजाबराव तिडके यांनी कार्यकारी अभियंता उपविभाग बाळापूर यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केलेली होती. त्यांच्या तक्रारीची दखल घेत आज नवीन केबल तार टाकण्यात आले. आधी एकच सॉकेट होता, आता डीपीवर दोन सॉकेट सुद्धा बसवण्यात आले आहेत, जेणेकरून लाईनमन काम करताना एक सर्किट बंद करून काम करू शकतो, जेणेकरून नागरिकांना त्रास सुद्धा होणार नाही. यावेळी बहुजन एकता पॅनल शेळद अध्यक्ष शुभम पंजाबराव तिडके, सदस्य शेळद ग्रामपंचायत नाझिया परवीन आयाज खान, सदस्य शेळद ग्रामपंचायत अर्चना सचिन भारसाकळे, सदस्य शेळद तन्वीर अहमद, मनीष तायडे आणि अशोका फाउंडेशन आणि बहुजन एकता पॅनलचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि शेळद गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बहुजन एकता पॅनल शाळेचे अध्यक्ष शुभम पंजाबराव तिडके यांच्या मागणीला यश आले असून शेळद गावातील नागरिकांनी शुभम तिडके यांच्या आभार मानून त्यांच्या कार्याचे कौतुक केले. प्रतिनिधी उमेश इंगळे, अकोला.
शुभम भाई तिड़के की तरफ से ये हो रहा कि लाइन घड़ी घड़ी जा रही थी, इन्होंने ये उठम करे कि कार्यकर्ता इनके सरपंच मिला के ये काम हमारा हो रहा है कि लाइन हमारी आप डाले जा रही केबल के साथ में, नहीं तो हमारा कोई उड़ाव करने वाला नहीं था। हमारे अयाज मौली साहब सरपंच भी आए उनके यहाँ के, तो ये काम हो रहा। और ये शुभम भाई तिड़के इनके वजह से ये काम जल्दी से हो रहा, नहीं तो काम सक्सेस नहीं हो रहा था। और सागर भाई हमारे जरा सा किरने ले रहे थे उसमें, ये भी हमने उनको बोले थे तो कान पे लिए नहीं, नाले का बोल रहे थे तो इस पर लौट रहे थे और उस पर लौट रहे थे। ये काम हमारे दोनों आए और ये काम करते हुए जाएंगे।
नमस्कार, मी शुभम पंजाबराव तिडके, अशोका फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष व तसंच बहुजन एकता पॅनल शेळद याचा अध्यक्ष म्हणून आज आमच्या मागणीला यश प्राप्त झाले आहे. जसे की आम्ही मागे MSEBला निवेदन दिले होते की वारंवार लाईट जाते. लाईट जायचं कारण म्हणजे की बा जे की जुने आपले तार आहेत, हे तार एकामेकाला अटॅच होतात. हे अटॅच झाल्यामुळे हे तार मध्ये स्पार्किंग होते आणि लाईट जाते आणि याच्यामध्ये भरपूर टाईम लागते लाईन वापस सुरू करण्यासाठी. त्याकरिता आपण प्रशासनाला ही विनंती केली होती की आम्हाला केबल लाईनची व्यवस्था करून देण्यात यावी. म्हणून या अनुषंगाने आज आमची जी काही मागणी होती हे पूर्णपणे पूर्ण झालेली आहे. करिता आम्ही MSEBचे आभार व्यक्त करतो व सर्वच आमच्या पॅनलचे सदस्य व जनतेकडून सुद्धा MSEB महावितरणचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.